पुण्यातील प्रसिद्ध वाडिया महाविद्यालयातील एका अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता. पुण्यातील कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हाही दाखल आहे. 2 आरोपींना अटकही केली आहे. मात्र आतापर्यंत झालेल्या संपूर्ण तपासात हलगर्जीपणा केल्याचा आरोप केला जातोय. माझ्यासोबत पीडित मुलीचे वकील आहेत ॲडव्होकेट निवृत्ती चापके. सर, नेमकं काय प्रकरण आहे? खरं तर 23 तारखेला या प्रकरणात गुन्हा देखील झाला आहे. आता 10 दिवस उलटले, मात्र अजूनही तुम्हाला संशय काय आहे?
संशय हा आहे की 6 तारखेच्या अगोदर 3 घटना घडल्या होत्या त्या मुलीसोबत आणि तेव्हा कॉलेज अथॉरिटीजकडे आम्ही त्याची दाद मागितली होती की तेव्हा आम्ही सांगितलं होतं की असा असा काहीतरी प्रकार झालेला आहे आणि तो व्हिडिओग्राफ झाला होता. सगळा सगळा इन्सिडेंट मुलांनी तो रेकॉर्ड करून घेतला होता आणि तो सर्क्युलेट केला होता कॉलेजमध्ये, मुलांमध्ये, स्टाफमध्ये, सगळीकडे. आणि तो सगळा प्रकार आम्ही कॉलेजमध्ये निदर्शनास आणून दिला, पण त्यानंतरही काही घटना, काही कॉग्निझन्स घेतला गेला नाही त्यानंतर. आणि त्यामुळे 6 तारखेपासून नंतर
नाही, म्हणजे या पीडित मुलीचा जो काही अश्लील व्हिडिओ होता तो संपूर्ण महाविद्यालयात व्हायरल झाला होता, स्टाफकडे जवळ होता आणि याची कल्पना महाविद्यालय प्रशासनाला होती असं म्हणायचं तुम्हाला?
व्हायरल झाला होता. हो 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 प्रशासनाकडे सुद्धा होता.
बरं
आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाकडे सुद्धा होता आणि त्यानंतर तो काही ॲक्शन न घेतल्यामुळे तिच्या वडील दुर्दैवी त्याच कॉलेजमध्ये तिचे वडील पण प्रोफेसर आहेत, पण तरीही हा प्रकरण ते त्यांच्यापर्यंत जाऊ दिलं नाही आणि ते प्रकरण तिथेच संपेल असा प्रयत्न केला गेला. त्यामुळे 6 तारखेनंतर 12 तारखेला परत चौथ्यांदा, त्या अगोदर 3 इन्सिडेंट्स आहेत, चौथ्यांदा परत एकदा तिच्यावर अत्याचार झाला, तो पण व्हिडिओग्राफ झाला, तो पण परत सगळीकडे सर्क्युलेट झाला. आणि त्यानंतर 12 तारखेच्या नंतरही 21, 22, 23 तारखेला मग कॉलेजला जाग आली. तेव्हा त्यांनी कमिटी बसवून की मुलगी वाईट आहे, मुलीनी काहीतरी, मुलीची चूक आहे असं काहीतरी भासून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रकरण तिथेच दाबण्याचा प्रयत्न केला. 23 तारखेला जेव्हा वडील, तिचे मुलीचे वडील आणि काही अजून लोक ॲग्रेसिव्ह झाले, मग पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि मग त्यानंतर कंप्लेंट घेतली गेली. पण अजून त्या घटनेला पण 10 दिवस झालेत, पण अजूनही मुलीच्या वडिलाचे, आईचे स्टेटमेंट रेकॉर्ड केले गेलेले नाही आहेत. त्यासाठी पण अजून आम्ही वाट पाहतोय, चकरा मारतोय, दिवस दिवस रात्र रात्र पोलीस स्टेशनला थांबतोय, पण अजूनही त्यात आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही की केस पुढं जाईल.
बरं.
अजूनही आम्हाला संशय आहे की काहीतरी दाबण्याचा प्रकार चालू आहे किंवा काहीतरी कुठून तरी प्रेशर आहे, असा आमचा अजूनही संशय आहे.
खरं तर सुरुवातीला 6 तारखेला या मुलीवर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं होतं आणि त्यानंतर कॉलेजमधल्या अनेकांना याची कल्पना होती. वकील आहेत यांनी सांगितल्यानुसार कॉलेजचे जे काही अधिकारी आहेत किंवा कॉलेजचे जे काही जबाबदार व्यक्ती आहेत त्यांना देखील या घटनेची कल्पना होती. मात्र त्यांनी यावर कुठलीही खबरदारी घेतली नाही किंवा पोलिसांकडे तक्रार दिली नाही आणि त्यानुसार आणि त्यानंतर 12 तारखेला म्हणजे ही घटना उघडकीस आल्यानंतर या 6 दिवसानंतर पुन्हा या एक मुलीवर पुन्हा एकदा अत्याचार झाला असं यांचं म्हणणं आहे. आणि हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते केवळ कॉलेजच्या लोकांनी, कॉलेज प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली नाही त्यामुळं हा अत्याचार घडला असं ॲडव्होकेट निवृत्ती चापके यांचं म्हणणं आहे. सर, तुम्ही आज या ठिकाणी प्रेस घेणार होता, पण ऐनवेळी तुम्ही प्रेस रद्द केली.
पोलिसांनी म्हणजे तुम्ही प्रेस घेणार आहात असं कळल्यानंतर पोलिसांनी त्याच्या आईवडिलांना जबाब देण्यासाठी बोलावलं?
आम्हाला असं वाटतंय की जेव्हा आम्ही प्रेससाठी नोट दिली की आम्ही प्रेस घेतो आहोत, त्यानंतर पोलिसांचा स्वतःहून फोन आला आणि सांगितलं की आम्ही तुमचं स्टेटमेंट घ्यायला तयार आहोत. काल संध्याकाळी 6 ते रात्री 12पर्यंत फिर्यादीच्या आईवडिलांना तिथे बसून ठेवण्यात आलं होतं आणि स्टेटमेंट घेण्यासाठी म्हणून त्यांना बसवलं, पण स्टेटमेंट रेकॉर्ड केलं नाही. पण आज त्यांनी आम्हाला तसं वचन दिलं की आम्ही आज स्टेटमेंट रेकॉर्ड करू आणि लवकरात लवकर 164 पण स्टेटमेंट मुलीचं रेकॉर्ड करू आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू.
नाही, परंतु सर 10 दिवस झाले गुन्हा दाखल होऊन, तर या 10 दिवसात तक्रार न घेण्याचं कारण काय?
नाही,
म्हणजे जबाब नोंदवून न घेण्याचं कारण काय? पोलिसांनी काय सांगितलं?
तक्रार तर मुलीची घेतली लगेच नोंदवून, पण त्यानंतर जे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं होतं, ज्या स्पीडनी व्हायला हवं होतं ते झालेलं नाही आहे, असं आमची तक्रार आहे.
या संपूर्ण प्रकरणात कुठं महाविद्यालय प्रशासन आहे असं तुम्हाला वाटतं का, किंवा कोणी त्यांना पाठीशी घालण्याचा प्रकरण प्रयत्न करत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितच आम्हाला असा आमचा संशय आहे की कोणीतरी काहीतरी दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या दबावाच्या प्रयत्नामुळे दिरंगाई होत आहे इन्व्हेस्टिगेशनमध्ये, जे की अशा प्रकरणामध्ये व्हायला हवं इमिडिएट ॲक्शन, त्या होत नाही आहेत असा आमचा संशय आहे.
मग तुमची आता नेमकी मागणी काय आहे?
आमची मागणी ही आहे की लवकरात लवकर योग्य आणि पारदर्शक इन्व्हेस्टिगेशन व्हावं.
पोलिसांचा तपास योग्य दिशेने होत नाही असं तुम्हाला वाटतंय का? पोलिसांवर कुणाचा दबाव आहे असं तुम्हाला वाटतं?
दबाव आहे असं मी तुम्हाला डायरेक्टली तर म्हणू शकत नाही, पण योग्यरीत्याने ज्या प्रकारे ज्या स्पीडनी व्हायला हवं त्या प्रकारे होत नाही. कारण वडिलांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी 10वा दिवस उजाडायला पाहिजे असं नक्कीच एक्सपेक्टेड नाही आहे.
तर आपण पाहू शकता पुण्यातील ही जी काही घटना घडली होती वाडिया कॉलेजमध्ये, त्यानंतर संपूर्ण राजकारणात देखील याचे पडसाद उमटले होते. अनेकांनी वाडिया कॉलेजसमोर जाऊन आंदोलनं केली होती आणि पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली होती. आणि त्यानंतर आता मात्र पीडित मुलीचे वकील स्वतः माध्यमासमोर आले आहेत आणि या संपूर्ण प्रकरणात कुठेतरी हलगर्जीपणा होतोय असा आरोप जो आहे तो त्यांचा आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.